नमस्कार, क्रांतीपत्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी संपादक जावेद खान मोलानी. आज आपल्या सोबत आहेत माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री ब्रह्मदेव पुकळे साहेब. माण तालुक्यातील शेतकऱ्यांच्यासाठी, खास करून मका उत्पादकांच्यासाठी माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने काही निर्णय घेतलेले आहेत. त्याबाबत आपण स्वतः दस्तूर खुद्द सभापती महोदय यांच्याशी संवाद साधणार आहोत. सभापती महोदय, स्वागत आहे तुमचं क्रांतीपत्र न्यूज मध्ये. माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने मका उत्पादकांच्यासाठी काही निर्णय घेतलेले आहेत, त्याबद्दल आपण संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल तुम्ही या निर्णयाबद्दल?
आपण माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली मका खरेदी केंद्र चालू केलेलं आहे. तर मी आपल्या माध्यमातून माण तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपली नोंदणी दिनांक 15 डिसेंबर पर्यंत माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊन नोंदणी करावी. 15 डिसेंबर नंतर मका खरेदी केंद्र चालू होणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा, कारण बाहेर व्यापाऱ्यांना विकलेली मका आणि माण मार्केट कमिटीनं खरेदी केंद्र चालू केल्यामुळं यात क्विंटलला 500 ते 600 रुपयाचा डिफरन्स पडणार आहे आणि ही शेतकऱ्यांना मोठी सुवर्ण संधी आहे. सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीत जाऊन आपले नोंदणी करावी.
बरं, या नोंदणीसाठी शेतकऱ्यांना काय काय गरजेचं आहे? म्हणजे शेतकऱ्यांनी काय घेऊन जावं नोंदणी करण्यासाठी, त्यांच्यासाठी काय डॉक्युमेंटेशन वगैरे आपण असं ठरवलेलं आहे का की ह्या शेतकऱ्यांची नोंदणी आपण ग्राह्य धरू, असं काय आहे का?
हो, आपल्याला डिजिटल सातबारा, 8 उतारा, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक आणि स्वतः शेतकरी तिथं जाऊन नोंदणी करावं लागेल, तरच ती नोंदणी पूर्ण होते.
बरं, या दरासंदर्भात काही तुमच्या अटी किंवा काय आहेत का, किंवा असं त्याच्यासाठी तुमच्या मार्केट कमिटीकडून किंवा शासनाकडून हमी भाव वगैरे घोषित केलेले आहेत का?
शासनाच्या हमीभावाप्रमाणेच मका खरेदी केली जाणार आहे. त्यामुळेच खाजगी व्यापारी आणि शासनाचा हमीभाव यात 500 ते 600 रुपये किंवा 700 रुपयाचा बी डिफरन्स पडतोय, ते यामध्ये निघून जाईल आणि शेतकऱ्यांचा मोठा फायदा होईल. कारण आता काय झालंय, तालुक्यात उरमोड आपले मंत्री महोदय जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून तालुक्यात मोठ्या प्रमाणावर जे कटापूर असेल, उरमोडे असेल, तारळे असेल, टेंभूचा आता काय भाग पाण्याखाली येतोय, त्यामुळं मक्याचा पेर वाढला आणि मक्याचं तालुक्यात उत्पन्न जास्त झाल्यामुळं भरपूर मका तालुक्यात आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी खाजगी व्यापाऱ्यांना न घालता मार्केट कमिटीमध्ये जाऊन मका खरेदी नोंदणी करावी आणि 15 डिसेंबर नंतर मका खरेदी केंद्र चालू होईल.
तर आता आपण पाहिलं, माण तालुका मार्केट कमिटीने शेतकऱ्यांच्या हिताचा जो निर्णय घेतलेला आहे, आडत आणि व्यापारी यांच्याकडून शेतकऱ्यांची केली जाणारी फसवणूक असेल किंवा अडवणूक असेल, मक्याची खरेदी न करणं किंवा भाव पाडणं, याला एक पर्याय म्हणून माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेला हा निर्णय एक स्वागतार्ह निर्णय आहे. त्याबद्दल आपण मार्केट कमिटीचे शेतकऱ्यांच्या वतीने आभार तर मानणारच आहोत. पण सभापती महोदय, आपल्याला एक गोष्ट आवर्जून विचारावीशी वाटते. आत्ताच नागोबा यात्रा संपन्न झाली, अजून यात्रेचा काही भाग अंश शिल्लक आहे. नागोबा यात्रेमध्ये माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून किंवा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून जनावरांच्या खरेदी विक्रीचा मोठा बाजार भरतो, तर त्याच्यामध्ये मार्केट कमिटीची भूमिका आतापर्यंतची काय राहिली, त्याबद्दल थोडंसं विस्तृत मार्गदर्शन कराल का?
ही नागोबा यात्रा ही माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती आणि नागोबा ट्रस्ट त्या दोन्हीच्या समन्वयानं चालते आणि तिथं ज्या सुखसुविधा द्यायच्या असतात ते नागोबा ट्रस्ट आणि माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती यांचा समन्वय साधून त्या सुखसुविधा दिल्या जातात. पाणी असेल, लाईट असेल, आणखी काय सुविधा असतील शेतकऱ्यांच्या, शेतकऱ्याची गैरसोय होईल म्हणून आम्ही समन्वय साधून मी स्वतः तिथं 2 दिवस जाऊन लाईट आमच्याकडं नागोबा ट्रस्टनं आमच्याकडे जबाबदारी लाईटची दिली होती. दरवर्षीपेक्षा आम्ही अधिकची व्यवस्था त्या ठिकाणी केली आणि यात्रेकरूंना, शेतकऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक्स्ट्रा सुविधा देऊन आम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीला अति अल्प उत्पादन तिथं मिळत असून सुद्धा आम्ही जास्तीचा खर्च करून त्या यात्रेसाठी म्हणजे शेतकऱ्यांना सुखसुविधा दिल्या. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पहिली जनावरांचं प्रदर्शन घेत होती, ते गेल्या 4-5 वर्षापासून कोरोनाच्या काळापासून ते बंद होतं. आता मी ह्या वर्षी ते चालू केलं आणि कृषी प्रदर्शन देखील घेतलं.
म्हणजे यावर्षी कृषी प्रदर्शन भरलंय तिथं?
कृषी प्रदर्शन नव्हे, जनावरांचं प्रदर्शन.
अच्छा, जनावरांचं प्रदर्शन भरलंय.
जनावरांचं प्रदर्शन घेतलं आणि आदत खोंड, दुसा खोंड, चौसा खोंड, सायदाती, जुळी, तसंच गायींचं खिल्लार गाई, आदत, दुसरी, चौशी असं नंबर काढून त्यांना पारितोषिक देऊन सर्टिफिकेट बी दिले. म्हणजे त्या शेतकऱ्याचा सन्मान केला, जेणेकरून यात्रेला जे पहिलं चालू होतं ते कमी कमी नको, ते पुढं न्यावं म्हणून त्या पद्धतीने आम्ही यात्रा केली. आता कुठं कोण म्हणतं त्या सुविधाच नव्हत्या, काय नव्हत्या, हे चुकीचं आहे सगळं. कारण मी स्वतः ह्या भागातला, नागोबाच्या परिसरातलाच एक सभापती आहे. त्यामुळं मी जातीनं लक्ष घालून त्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि यात्रा व्यवस्थित पार पडली. आज यात्रेचा शेवटचा दिवस आहे, आज यात्रा संपन्न झालेली आहे.
अतिशय चांगली गोष्ट सांगितली तुम्ही सभापती महोदय की एक बंद पडत चाललेली प्रथा तुम्ही एकदा पुन्हा पुनर्जीवित करताय आणि पशुपालक शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याकडे बैलांना ज्या पद्धतीनं सांभाळलं जातं, ज्या पद्धतीनं जोपासलं जातं किंवा पशुपालक ज्या पद्धतीनं त्यांची काळजी घेत असतात, तुम्ही एक नवीन उपक्रम चालू केला म्हणजे तो बंद पडलेला उपक्रम चालू केला, त्याच्यासाठी खरंच तुमचा आभार मानायला हवं. आता तुम्ही भेटलाच आहात तर तिसरा आणि महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला विचारायचा आहे. म्हसवड परिसरात शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांच्या विषयाची एक बातमी एक दोन दिवसांपूर्वी प्रसिद्ध झाली, ती तुमच्या कानावर आलीच असेल की शेतकऱ्यांच्याकडून आडतदार आणि दलाल आहेत त्यांच्याकडून शेतकऱ्यांची पिळवणूक केली जाते किंवा आडत वगैरे घेतली जाते. त्याबद्दल प्रश्नचिन्ह नक्कीच मार्केट कमिटीवरती म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीवरती उपस्थित होतं की हे नेमकं काय चाललंय. तर शेतकऱ्यांची जर पिळवणूक थांबणार नसेल तर मार्केट कमिटी कामाची काय, अशी नागरिकांच्या मधून भावना उत्पन्न होते. तर शेतकऱ्यांच्या या पिळवणुकीसाठी मार्केट कमिटीची पावलं काय असतील किंवा मार्केट कमिटी काय स्ट्रॅटेजी घेऊ शकते, याबद्दल जरा विस्तृत सांगायला आवडेल का?
आता तो विषय आमच्यापर्यंत आलेलाच आहे, परंतु मार्केट यार्डात होणारा व्यापार, आमच्या मार्केट यार्डात व्यापार झाला तर त्याला बाजार समिती जबाबदार राहू शकते किंवा त्यात आम्ही कारवाई करू शकतो. पण होतंय काय, 2017चा जो GR आहे शासनाचा तो खुल्ल केले म्हणजे बाजार समितीचा व्यापाऱ्यावरचा ताबा सुटलेला आहे. म्हणजे व्यापारी कुठेही जाऊन माल खरेदी करू शकतात, कुठं बांधावर जाऊन खरेदी करू शकतात, तिथं मार्केट कमिटी काय हस्तक्षेप करू शकत नाही. पण काही ठिकाणी असं होतंय, म्हसवड बाजारात आमच्यापर्यंत तक्रारी आल्या की तिथं निलाव करतायत आणि शेतकऱ्याकडनं 10% रक्कम वसूल केली जाते. म्हणजे कशाची केली जाते काय, शेतकऱ्यांना विचारलं त्याचे तुमच्याकडे पावती आहे का बाबा, कशाच कटिंग केलं काय, तर शेतकरी सांगतायत की आमच्याकडे काय पावती नाही, पण पैसे कट केले जातात.
आम्ही त्याविषयी माहिती घेतोय. आमच्या काल परवा तशी तक्रार आली, आम्ही माहिती घेऊन त्याच्यावर आम्हाला जर कायद्या चौकटीत राहून काय कारवाई त्या दलालावर करता आली तर आम्ही नक्कीच करणार आहे. पण तो आमच्या चौकटीच्या बाहेर आणि शेतकऱ्यानं इथं माल विकण्यापेक्षा आम्ही दहिवडी येथे भाजी पाला मार्केट चालू केलेलं आहे. तिथं आमच्या अंडर आहे. आमच्या बाजार कमिटीच्या आवारात ते निलाव होते. तिथं जाऊन जरी माल विकला तरी चालेल. आमची तिथं माल विकला त्याला आम्ही मार्केट कमिटी आम्ही जबाबदार आहे. पण बाहेर काय व्यवहार होत आहेत ती आमच्यापर्यंत शेतकऱ्यांनी जर तक्रारी केल्या लेखी स्वरूपात तर आम्ही त्याची चौकशी करू आणि कारवाई करू.
ठीक, म्हणजे शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक जी आहे त्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः तुमच्याकडे आलं पाहिजे की तक्रारी दिल्या तर तुम्ही कायदेशीर त्यावरती कारवाई करू शकता. आणखी एक महत्वाचा मुद्दा शेतकरी वर्गांच्यासाठी मला सांगायला आवडेल की माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने अलीकडेच दहिवडी येथे मार्केट यार्ड परिसरामध्ये म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये तुम्ही भाजीपाला खरेदी विक्री केंद्र सुरू केलेलं आहे. बरं, त्याच्यामध्ये आडत किंवा दलाल हा प्रकार तुमच्या ह्याच्यात नाही.
नाही.
त्यामुळे तुमची होणारी जी पिळवणूक आहे, शेतकरी वर्गाची जी होणारी पिळवणूक आहे ती थांबू शकते. जो प्रकार म्हसवडमध्ये सांगितला जातोय तो प्रकार थांबू शकतो तिथं, बरोबर का?
मला दुसरं एक सांगायचं आहे, माननीय जयकुमार गोरे भाऊंच्या नेतृत्वाखाली गेले 9-10 वर्ष सत्ता आहे. ह्या 10 वर्षात आणि 10 वर्षाच्या पाठीमागं, 10 वर्षाच्या पाठीमागं अशी मार्केट कमिटी परिस्थिती होती की त्या दरवाजा देखील नव्हतं त्या ऑफिसला, सभापतीला बसायला चेअर देखील नव्हती, टेबल नव्हतं. इतक्या बिकट परिस्थितीतून आम्ही जयाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. मग अरुण आबा असतील, त्याच्यानंतर विलासराव देशमुख असतील, आता मी आहे. मार्केट कमिटीत पहिली जी परिस्थिती आता बऱ्याच लोकांनी बघितलेलीच आहे आणि आताची परिस्थितीत मोठा बदल होत चाललाय. म्हणजे अरुण आबाच्या काळात म्हसवडला जवळपास मला वाटते 23 गाळे नवीन तयार झाले, नवीन गाळे निर्मित झाली, काही नव्हतं.
नवीन गाळ्यांची निर्मिती झाली.
परत म्हसवडच्या ऑफिसची डागडुजी झाली, तिथं कलर वगैरे जी व्यवस्था झाली, येण्या जाणाऱ्याला वाटावं की बाजार समितीत काहीतरी आहे. परत आता आमची बॉडी आल्यानंतर विलासराव देशमुख सभापती असताना देखील 10 गाळे 11 गाळे नवीन तयार झाले, त्याचं हस्तांतरण झालं, सगळं झालं. अजून 10 गाड्या आम्ही त्या ठिकाणी बांधतोय, थोड्याच दिवसात त्याचं काम चालू आहे.
म्हसवड की दहिवडी?
म्हसवडला. हे गाळे जे झाले ते म्हसवडला झाले. आणि पेट्रोल पंपाचं गोंदावले एक ठिकाणी पेट्रोल पंपाची आपण प्रस्तावित आहे, तो लास्ट टप्प्यात आहे, तो देखील आम्ही या महिन्याभरात तो विषय.
म्हणजे माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं तुम्ही जो प्रायोगिक तत्वावर पेट्रोल पंप चालवले जातात त्या पद्धतीनं तुम्ही मार्केट कमिटीच्या माध्यमातून म्हणजे
मार्केट कमिटीच्या जागेत आम्ही तो प्रस्तावित आहे, तो लास्ट टप्प्यात आहे, तो बी पूर्ण होऊन जाईल विषय. थोडा टेक्निकल बाबीत तो प्रस्ताव अडकलाय, तो देखील पूर्ण होईल. म्हणजे जयाभावांच्या ह्याच्या खाली मार्गदर्शनाखाली जयाभाऊ ज्यावेळेस सत्ता गेली माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची, तिथून पुढचा काळ आणि तिथून मागचा काळ हे बी शेतकरी बघतायत. म्हणजे जे शेतकऱ्यांना पाहिजे किंवा जे अपेक्षित आहे ते घडत जाईल आणि जाणार आहे पुढं पुढं भविष्य तसं दिसतंय.
तर आपण आता बघितलं की माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती आता कात टाकते, आता एका नव्या रूपात तुमच्या समोर सादर होते, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जाऊ लागलेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पहिल्यापेक्षा जास्त सन्मानाची वागणूक मिळते आणि महत्वाचं म्हणजे नवनवीन गोष्टी शेतकऱ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं करण्याची सुरुवात मार्केट कमिटीमध्ये झालेली आहे. आणि त्याबद्दल आपण खरं तर माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती यांचे आभार मानायला हवेत. आणि शेतकऱ्यांनी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे मका खरेदी केंद्र कृषी उत्पन्न बाजार समितीने सुरू केले त्याबाबत शेतकऱ्यांचा जर योग्य प्रतिसाद जर दिला आणि शेतकऱ्यांनी जर नोंदणी केली तर शेतकऱ्यांचा खरंच त्यामध्ये फायदा होऊ शकतो. तालुक्यामध्ये आपल्या भरपूर मका आहे, तर शेतकऱ्यांनी खरंच या संधीचा लाभ घ्यावा. आणि क्रांतीपत्र न्यूज मध्ये पुन्हा एकदा आपलं आभार मानतो आणि माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय ब्रह्मदेव पुकळे साहेब यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. धन्यवाद.